श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, भगवंत एकच ओळखतो. जो त्यांची भक्ती करतो तो त्यांना आवडतो. तेथे जातीचे वर्णांचे बंधन नाही. आपण भाग्यवान कोणाला म्हणतो? ज्याच्याजवळ पैसा अधिक असतो त्याला? पण तो काही खरा भाग्यवान नव्हे. ज्याला भगवंत भेटला तोच खरा भाग्यवान. भगवंत आपल्याला भेटणे हे प्रत्येकाच्या जीवनातले मुख्य कारण समजावे. पैसा भगवंताच्या आड येत नसतो. आपला अहंकार, मीपणा हाच मुख्य भगवंताच्या आड येतो. मी सेवा करतो असे जो म्हणतो त्याची कधी खरी सेवाच होत नाही. कर्तेपणा आपल्याकडे घेतो तोपर्यंत त्याची सेवा घडतच नाही. भगवंताची आठवण ठेवून जे जे कर्म आपण करतो ते ते पुण्यकर्म होते. भगवंत माझ्या जवळ आहे अशी श्रद्धा ठेवून वागा. श्रद्धेने जो करेल त्याला फळ नक्कीच मिळेल. पण म्हणून श्रद्धेवाचून केलेले भजन पूजन वाया जाते असे काही समजू नका. भगवंताची भक्ती उत्पन्न व्हावी म्हणून भजन पूजन करावे, मनाचे रंजन म्हणून करू नये. सत्कर्म करणारे पुष्कळ असतात. पण पुष्कळ वेळा त्यात स्वार्थबुद्धी असते. फळाची आशा न ठेवता सत्कर्म करणे हीच खरी भक्ती आहे. सर्वभूती भगवंत ठेवावा हेच परमात्म्याचे खरे सार आहे. माझ्यामध्ये भगवंत आहे हे मी ओळखले म्हणजे इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल. मी कोण हे न ओळखल्यामुळे आपले सर्व चुकत आहे. माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येते. सर्व चेतना त्यांच्याकडून मिळते हे एक. दुसरे म्हणजे देह ठेवला असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणी दुसरा असला पाहिजे, म्हणजे देह हा मी नव्हे. जागृती स्वप्न याचा साक्षी कुणीतरी आहे हे खरे आहे. मी कोण आहे हे जाणायला साक्षीरूपी वागावे. सर्व जगाला मी माझे म्हणतो, पण जो खरा माझा त्याला तसे म्हणता येत नाही. भगवंत माझ्यात आहे ह्याची जाणीव उत्पन्न करून घ्यावी. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. अनुमानाने आणि अनुभवाने पाहिले तर भगवंत माझ्यात आहे हे खात्रीने पटेल.
वर्षाचा आनंद पाडव्यापासून आणि आयुष्याचा आनंद वाढवण्यापासून, दिवसाचा आनंद सकाळपासून सुरू होतो. म्हणून भगवंताच्या भक्तीला आपण त्याच्या नामाने सुरुवात करावी, म्हणजे त्यामुळे होणारा आनंद लगेच आपल्याला मिळेल. सुरुवात गोड आणि शेवटही गोडच होईल. आकाश हे जसे सर्वांना सारखेच आहे, त्याचप्रमाणे मानव जन्माचे ध्येय सर्वांना सारखेच आहे आणि हे एकच आहे. कोणत्याही जातीला, धर्माला किंवा देशाचा मनुष्य असो, तो भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणजे परमात्मासाठीच जन्माला आला आहे हे विसरू नका. आपण भगवंताला शरण गेलो तर तो आपला हात कधीच सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.